नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज पावसाचं वातावरण झालंय. आज मला काही काम नव्हतं, मी घरीच होतो. मग चला आपलं तुम्हाला आमची गल्ली दाखवतो, आमच्या गल्लीतलं गल्ल्या बोळ्या दाखवतो तुम्हाला. हं? येऊ. दरवाजा राहिला. अण्णा मी आलो. काय
कुलूप लावून
कुलूप कशाला?
कवा येतो कवा
आलो एक दहा पंधरा मिनिटात आलो की.
नाही येत लवकर.
अहो, येतो, विश्वास ठेवा राव, येतो म्हणलं. जाऊ ना कुठं काय, इथंच थांबा, मी आलो. अण्णा बघा, अण्णा म्हणतात लवकर ये नाही तर कुलूप लावून जा, तुझ्या विश्वास नाही. <laughs> का आमच्या पप्पा एवढं राहिलं. ए तर चालत चालत आपण जाऊ आणि तुम्हाला आमच्या गल्लीतलं हे दाखवतो तुम्हाला. पुढे गेलो दाखवतो काय, हा पुढं काय असलं तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं दोन वाटा जाते, इकडे एक वाट जाते हे बघा, आणि इकडे एक, दोन चार वाटा आहेत आमच्या गल्लीला. ह्या वाटून जातो मी. काय बघते, काय बघते, काय करतोय? ए, थांब थांब थांब. काय पोरगी ले सारखी मला भांडते माझ्यासोबत. आणि म्हणजे मी इथनं इथनं वाटण बिटण चाललं असलं ना की मला डायरेक्टच मारायला सुरुवात करते. तुला रेस खेळायची ना, ये इकडे. ऐकत नाही बघा, आता मला ढकलत. अरे खरंच पडलो असतो आता मी, खरंच पडलो असतो. नाही का बालवाडीतला आहार चांगलाच मानावलाय. बास, थांब थांब. ओ मोबाईल पडला. हे बघा, हे बघा, हे बघा. अर्धा अर्धा. हे बघा. बरं आलो आलो, थांब, माघारी आलो, माघारी आलो, माघारी आलो की थांब.
नाही.
थांब, हा. बरं आता का थांब थांब. त्या बारकीच्या तावडीतनं कसं तर सुटलो. चला आता पुढे जाऊ, तुम्हाला पुढची गल्ली दाखवतो, म्हणजे पुढचा रस्ता दाखवतो. हे बघा, ह्यो जे रोड आहे ना, हे बघा, हे इकडं ना, इकडं राजळायला जातो आणि इकडं पंढरपूरला जोडा आहे. बरं बरं चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कालचा गावला, कालचा गावला पिशुम कालला का पळून गेला मला काहीतरी बोलून, आता गावला का नाही. हे बघा, आता आपण समोर दिसतोय ना, ती आपलीच गल्ली आहे बरं का, सगळं सिमेंटचा रोड आहे. ही बघा, ही लक्ष्मी आईचं मंदिर आहे, त्या मंदिरासमोरचा देव आहे ह्यो. हे बघा, हे लक्ष्मी आईचं मंदिर.
चला तुम्हाला पुढे दाखवतो, म्हणजे पुढे जाऊन मूर्ती दाखवतो. हे बघा, घ्या दर्शन. कसं आहे, अशा प्रकारची मूर्ती आहे आमच्या लक्ष्मीच्या मंदिरात. ही शेजारची घर आहे ती. ही मंदिर आहे ना, इथं आधी जुनं मंदिर होतं, त्या मंदिरात आम्ही लई खेळायचो राव. ही आता नवीन मॉडेल झालंय. चला चला पुढे जाऊ. हे बघा, ही हापसा आमचा, ह्या हापशावर लय पाणी भरलंय अहो. तेव्हा ते राजाळ रोड. चला इकडल्या गल्लीत जाऊ, म्हणजे ह्या रोडनं जाऊ. चला. हम्म. काय का एक माणूस दिसा नाही का गल्लीत, सगळे आपापल्या कामाला गेले ती. ए कसे आहे मेटी, हा <laughs> फायरिंग विरिंग लयच खतरनाक आहे. बुडू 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 बुडू. पावसाचं वातावरण झालं मगाशी, पण नुसतं वातावरणच होतं या, पाऊस नाही. ठीक आहे, या आप्पा इथं काहीतरी चाललंय त्यांच्या शरडांसोबत. ही त्यांची अला कशाला मारताय आप्पा? आप्पा म्हणते तर गपचिप खायलाही नाही वे. आप्पांना राग आला असेल. चला पुढं, चला पुढं दाखवतो तुम्हाला अजून. कसं आहे घरं बिरं भारी ना, ए, लय भारी आहे खेडेगाव आमचं. हे बघा आमच्या गावात गुरांची संख्या एवढी जी झाली ना, तुम्हाला काय सांगू. हे बघा ते त्या एका ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, एका ही शंकर म्हणजे देवाला सोडलेले आहेत सगळी, त्यांचं नाव शंकर ठेवलं आहे. गुरांची संख्या मला वाटतं चाळीसच्या वर गेली आहे. हे बघा ही ट्रॅक्टर होता आताचा, ऊसाचा ट्रॅक्टर. हे बघा इथं पण बसली ती गुरं, नाही का. हे बघा ते bridge, Pune Pandharpur main highway. एका ब्लॉकमध्ये ते पण दाखवलाय रोड मी. ये ऊसाचा ट्रॅक्टर थांबलाय. लागा पलीकडे पोरग आहे की काहीतरी करतंय, ऊस काढतंय वाटतं. हे बघा हे पण मला वाटतं हे लागणीला ऊस चालले तर. ठीक आहे, पिकअप भरून इकडे. ठीक आहे, हे पोरग ऊस काढते. अरे पुढं बघ, पुढं बघ, नाही तर जाशील याच्यात.
ठीक आहे. ही बारकी टिकली असते का नाही, ती पतंग आहे पतंग. पोरं पतंग उडावतात. निबारच वर गेली राव पतंग हा. <laughs> पंचमी जवळ आली ना, प्रॅक्टिस चाललं असेल त्याचं. हे बघा, हे बघा कशी काय लई बारीक दिसते. निबार वर लावली राव त्याने. अशा पद्धतीने मी आमच्या गावात अं, फिरलो जरा. पण दुपारची वेळ असल्यामुळे सगळं बंद आहे, माणूस नाही दिसायचं आणि त्याच्यामुळं गुरंढोरं दिसले तुम्हाला दाखवलेत मी. हे बघा, हे ब्रिज ब्रिज दिसत असेल तुम्हाला नाही का. चला मग आता आजचा ब्लॉग इथं संपवतो. जे काय अं, होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला गुरु दाखवतो. ही बघा, दाखव एक गुंठा रोड जातोय तो पण बघा. टमटम बिमटम थांबलंय माणसं आले. चला मग आजचा ब्लॉग इथंच थांबवतो आणि अं, बघा आणि माझं गाव कसं वाटलं, माझ्या गावातली गल्ली बोळी कशी वाटली ते सांगा.